या मालिकेच्या चौदा जुलैच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता पूजा सुरू होईल तेव्हा आता अक्षय हा रमाला आवाज देतो आणि म्हणतो की ल रमा लवकर ये, पूजा आता सुरू होत आहे आणि गुरुजी आवाज देत आहे म्हणून. तेव्हा आता रमा आता बाळाला घेऊन येते. तेव्हा आता रेवा हे रमाच्या हातचं बाळ घेते आणि ती म्हणते की माझा मान हा मोठा आहे, मी घरची सून असल्यामुळे. तेव्हा आता इकडे आता बाळ जसं रेवाने आपल्या हातामध्ये घेतलं तसं बाळ हे मोठ्या मोठ्याने रडायला सुरुवात करते. तेव्हा आता गुरुजी आता रेवाला म्हणतात की तुम्ही बाळ त्यांच्या हातात देऊन द्या. तेव्हा आता इकडे रमा आता बाळाला आपल्या हातामध्ये घेते. तेव्हा आता र रमाच्या हातात जसं बाळ आलं तसंच बाळ हे रडणं आपलं थांबविते. तेव्हा आता ब इकडे गुरुजी आता म्हणतात की बाळ हे त्यांनाच दिलेलं असते आणि बाळाने हे बाळाने रडणं आपलं थांबवलेलं असते. तेव्हा आता रमा आता बाळाला आपल्या हातामध्ये घेऊन ती म्हणते की मला या मानापेक्षा मला ही माया माझ्यासाठी मोठी आहे. आता अशा तिर तरीकेने आता रेवाचा चांगलाच माज उतरवलेला असतो. आता मित्रांनो, ते येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय काय घडणार? आता रमाने बाळाला घेतल्यामुळे आता रमाचा चांगलाच माज सगळ्यांसमोर उतरलेला असतो. आता या मालिकेमध्ये पुन्हा नक्की काय काय घडतं हे पाहणं आता रंजकच असणार आहे. तर बघत राहा मुरंबा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.